ज्या लाखोंच्या संख्येनं मराठे ज्यावेळेला मुंबईत आले होते त्यावेळेला कुणी उपाशी गेलं नाहीये, अशा पद्धतीचं कौतुक सुद्धा तुम्ही मुंबईकरांचं केलंय. आक्रमकतेनं मुंबईत आला होता, आज विनम्रतेनं मुंबईकरांचे आभार मानण्यासाठी आलाय.
त्यांना बोलायला बंद करा ना.
आक्रमक हे आपल्या न्यायासाठी असायला लागतं, पण समाजाचा ज्यावेळेस आभार मानायचे त्यावेळेस नम्रपणेच मानलं पाहिजे आणि समाजानं केलंय पण राज्यात त्यांना आल्याच्या समाजानं पण केलंय आणि महामुंबईतल्या मराठा बांधवांनी सुद्धा खूप सेवा केली आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा मुंबईमध्ये सेवा केली.
भाऊ थोडं पाठी आहे ना भाऊ.
त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद दिले.
तुमच्या मुंबई दौऱ्यावरती अनेकांनी टीका केली.
तुम्ही भाषणात
ज्यावेळेला तुम्ही वाशीमध्ये आलात, मनसेअध्यक्ष राज ठाकरेंनी म्हटलं की नेमका विजय झालेला आहे तर उपोषण का करताय, अशा पद्धतीचा त्यांनी एक सवाल केलाय. अगदी हाकेच्या अंतरावरती राज ठाकरे.
उपोषण कशासाठी आहे तुमचं?
15 तारखेला कळेल, 16 तारखेला कशासाठी उपोषण, मुंबईत आल्यामुळं काय मिळालं हे प्रश्न विचारणारांनी, तो कोणी असो, तो आमचा असो का किंवा कोणाचाही असो, त्यांनी 16 तारखेला त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळणार.
हो भाऊ
दुसरं, आता तुम्ही एक भाषणात असं म्हटलेलं की मंडल आयोगाला तुम्ही चॅलेंज करणार, छगन भुजबळ यांनी जर माघार नाही घेतलं तुम्ही चॅलेंज करणार आहात.
हे बघा, आम्हाला पुन्हा सांगतो, गोरगरीब ओबीसी बांधवांचं वाटोळं करायची नियत आमची नाही. तसे जर आमची नियत असते तर आता जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश निघाला त्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सुद्धा सोयऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. आंदोलन मराठ्यांनी करायचं आणि द्यायचं ओबीसीला, हा कॉलम उडवून टाका यामधला आम्ही म्हणू शकलो असतो, पण नाही म्हणलो, कारण त्याच्या एकट्यासाठी बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांना काय केलं, त्यांच्याही सगळे सोयरे जर कोणी आरक्षणापासून वंचित राहिले असते तर मिळावं म्हणून आम्ही तो अध्यादेश त्या हिशोबावर निघाला, अधिसूचना, त्यात विरोध नाही केला. आमची एकच इच्छा आहे की आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज नाही करायचं, परंतु त्यांनी थांबावं, आणि ओबीसी बांधवांना त्याला समजून सांगावं तुझ्यामुळे आमच्या गोरगरिबांचं वाटोळं व्हायला नको, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही.
तुम्ही सरकारकडे
तिसरी वेळ मराठ्यांचा आरक्षणाच्या विरोधात त्यांनी जायचे. आता पडद्यामागून जर तो याचिका दाखल करून असे कुटाने करायला लावणार असाल तर आमचा नावेला ते करावं लागणार आहे.
मंडल आयोगातील कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही चॅलेंज करणार आहात, नेमकं काय टेक्निकल मुद्दे असणार आहेत ते जरा सांगितलं तर बरं होईल.
ते आता सांगून नाही ना उपयोग होणार, ते वेळेवरच सांगावं लागते आणि त्याला माहिती आहे कोणते मुद्दे चॅलेंज होते. राज्या राज्यानं मंडल कमिशन स्वीकारलाय की केंद्रानं स्वीकारलाय याबद्दल जे सगळं त्याला माहिती आहे, त्यामुळे त्याला माझे इशारे कळते.
पाटील, आणखी एक महत्वाचा मुद्दा,
तुम्ही ग्रामीण भागात फिरताय, अनेक लोकांच्या भेटीगाठी घेताय. ज्या पद्धतीनं छगन भुजबळांनी एक स्टेटमेंट केलं होतं नाभिक समाजाच्या बाबतीत, काय नेमक्या ग्रामीण भागात प्रतिक्रिया मिळत आहेत?
त्यांनी म्हटलं होतं की ती लिस्ट आम्हाला सरकारने द्यावी, त्या संदर्भात
कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत भुजबळ?
त्यांनी उभ्या आयुष्यात तेच केलेलं आहे. ज्या पक्षात राहिला तो पक्ष मोडला, आत्तापर्यंत तोच करतो. ज्या जातीच्या जीवावरती मोठा झाला त्यांना सुद्धा पायाखाली तुडवलं. 12 बलुतेदार बांधवांना आत्ताही तो आरक्षण खाऊ देत नाही, आत्ता आहे त्यांना वेगळा प्रवर्ग करायची त्यांची मागणी. आणि आता कारण नसताना नाभिक बांधवाच्या पाठीमागं लागणं म्हणजे त्यांचं सुद्धा वाटोळं झालं पाहिजे, ही त्याची भूमिका आहे. परंतु मराठा असं होऊ देणार नाही. त्यांनी त्या खास जर तो ओबीसीचा नेता स्वतःला म्हणत असला ना, त्यांनी नागरिक बांधवांची जाहीर माफी मागायला पाहिजे. जर त्यांना मागितली ना, याचा अर्थ असा होतो जाणून बुजून त्याने अपमान करण्यासाठीच नाभिक बांधवांचा शब्द वापरला होता, याचा अर्थ असा होतो.
10 तारखेला तुम्ही उपोषण करतायत, या उपोषणाच्या अनुषंगानं सरकारचे काही प्रतिनिधींनी तुमच्याशी काही चर्चा केलाय किंवा संपर्क केलाय?
10 तारखेला तुम्ही उपोषण करणार आहे.
नाही नाही नाही, नेटवर्क जाम आहे वाटतं.
आणखी एक पाटील,
आणखी एक प्रश्न, राज्य सरकारने सांगितले कुणबी प्रमाणपत्र वाटप आहे, तर त्याचा काही डेटा आतापर्यंत तुम्हाला दिला का त्यांनी?
तुम्ही ज्यावेळेस उपोषण सोडत होता त्यावेळेस तुम्ही अशी मागणी केली होती की ज्यांना ज्या 37 लाख प्रमाणपत्र ज्यांना वाटप करण्यात आलेत त्यांची डिटेल द्यावी. आतापर्यंत डिटेल तुम्हाला मिळाली आहे का?
नाही, डिटेल देतील, कारण त्याच्यावरती आहेत ते पक्के ठाम आहेत. त्याला प्रिंट काढायला त्याला वेळ लागतो, कारण प्रति माणसासहित मागितलंय मी नाव असं, म्हणजे आमच्या लक्षात येईल कोणाला प्रमाणपत्र दिलंय आणि त्याचे सोयरे कोण, यासाठी आम्हाला तो डाटा लागणार आहे.
तू
देतील.
तुम्ही वाशीच्या जाहीर भाषणात असं सांगितलं की मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्र म्हणजे जे सर्वे होतात ते होत नाही, आता तुम्ही खंत व्यक्त केली, आता ते वाढलेली आहे का सर्वे?
आंतरवाली सराटीमध्ये मध्ये घुसू नको, मध्ये घुसू नको.
आणि शिंदे कमिटी कसं काम करत आहे मराठवाड्यात?
नाही करत आणखीन पण काम करत नाही. 23 डिसेंबर पासून समितीने काय केलं माहीत नाही, मात्र मागासवर्ग आयोगानं अहवाल सादर केला. आता सरकारनं तो मान्य न्यायालयासमोर ठेवलाय की नाही माहीत नाही, परंतु मराठवाड्याचा जो हैदराबाद गॅजेट आहे ते सरकारनं घ्यावं आणि त्यांनी त्याचा शब्द दिला की आम्ही घेतो, म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांचा आणि बॉम्बे गॅजेट आणि सातारा संस्थाचं गॅजेट जर घेतलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा विषय संपतोय आणि कोणी राहिलेच तर सगळ्या सोयऱ्या कायद्यातून एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही.
फ्रेम हलती हो. थांब ना बापड्या, थांब ना, थांब ना, 5 मिनिटं.
आणि 10 तारखेला उपोषणच त्यासाठी की मराठा एकही आरक्षणापासून वंचित राहणार नाही. मग वेळेप्रसंगी जीव द्यायची वेळ आली तरी चालेल.
बॉम्बे गॅझेट आणि सातारा गॅझेटच्या बाबतीत काही सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा झाली? कारण का जर ते गॅझेट लागू झालं तर याच्यातील अनेक प्रश्न जे आहेत हे संपू शकतात, त्यामुळे त्या अनुषंगाने काही चर्चा झाली या गॅझेटच्या बाबतीत?
आता पुढे जाऊ नको, थांब.
कारण का पहिल्या दिवसापासून तुम्ही 1883चा गॅझेटचा एक उल्लेख केला होता, नंतर बॉम्बे गॅझेट आणि सातारा गॅझेट, या गॅझेटच्या बाबतीत काही सरकारकडनं हालचाल किंवा काही चर्चा होते?
सरकारनं सांगितलं, हालचाल दिसत नाही वाटतं, कारण 10 तारखेपासून प्रक्रिया त्यांनी करायला पाहिजे सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल आणि गॅजेटबद्दल. काय शासक त्यावेळेस ते होते, त्यावेळेस त्यांना माहीत नव्हतं की पुढं चालून कुणबी लिहिल्यामुळं आरक्षण मिळणार आहे. त्यावेळेस जी सत्य असेल त्या जातीच्या पुढचं त्यांचा व्यवसाय लिहिला जायचा जो असेल ते शासक होते त्यांनी लिहिलं.
हलवू नका ना बेटा, बेटा हलवू नको.
आता शासक सध्या ही आहे, त्यांना जर त्याला शासकीय दर्जा द्यायचा असला तर शिंदे साहेबांच्या समितीकडे देणं अत्यंत गरजेचं आहे ते गॅजेट, तर त्याला शासकीय दर्जा मिळू शकतो आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला त्याचा लाभ होऊ शकतो. त्याला धन्यवाद.
ज्या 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 शिंदे कमिटीचा तुम्ही कामाचा उल्लेखाबाबत बोललात, कारण का डेटा मोठ्या संख्येनं कलेक्ट केला जातोय, ही शिंदे समिती असंवैधानिक आहे असं मध्यंतरी सगळ्या ओबीसी नेत्यांना एकत्र करून म्हटलं होतं, तुमचं कसं बघताय?
पुढे सर, पुढे पुढे जा जा, सर सर पुढे पुढे सरक ना.
कारण का त्यांनी थेट मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष असतील किंवा ही समिती असेल, ही असंवैधानिक आहे आणि फक्त मराठ्यांच्या बाजूनच काम करते अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केला होता.
हे लय शान आहे का तुमच्या मनात? कशाला संविधानिक म्हणतोय ते? स्वतः पदावर बसलाय, जाती जाती तेढ निर्माण होण्याचे वक्तव्य नाही करता येत. ते दंगली घडताना असं वक्तव्य करतो 5 महिन्यातल्या उपविभागात त्याचं. आणि तो काय म्हणणार आहे समितीला की ती घटनेला धरून किंवा कायद्याला धरून नाहीये म्हणून. ते कुंकड बरं, ते बी सध्या कामातून गेलाय, ते गोळ्यावर आला आता, गोळ्यावर.
पाटील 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 पाटील.
सरकारला शेवटचा इशारा काय, कारण का तुम्ही आज मुंबईत परत जाताय?
एक मिनिट, 10 मिनिट.
सगळ्या सोयऱ्यांचा कायद्यात रूपांतर करून त्या आदेशाची अंमलबजावणी
म्हणजे आम्ही कव्हर करून पुढे निघून जाऊ.
Okay okay.
नाही. 10 तारखेला.
तुम्ही थोडं ना हो पाठी होतो, आम्ही कव्हर, कारण कसं आहे, हा सरकार समजणार.